सिव्हिल विभाग, भोळी साहेब, रामेश्वर, बसून घ्यायचंय. सपाटे साहेब, सर्वांना बसून घ्यायचंय. सरपळे इकडे बसायचंय. नांदे साहेब, समोर घ्या, सगळ्यांना बोलवा, पाठीमागे उभं राहू नका. याच्यानंतर सीबीजी विभाग, सीबीजी विभागाचे इन्चार्ज पाटील, त्याचबरोबर सर्व टीम, सीबीजी विभागातील सर्व कर्मचारी अभिष्ट चिंतन सोहळ्यात आपल्या लाडक्या सचिन दादांना वाढदिवसाकरता केक, त्याचबरोबर पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार करतील. हा वाढदिवस पुन्हा पुन्हा साजरा करण्यास आम्हाला संधी मिळावी. अभिमानच नाही, अभिमानच नाही तर गर्व आहे, आम्ही आमच्या साहेबासोबत आहे. ही धुंदी आमची कायम राहील. आम्हाला गर्व आहे, आम्ही साहेबांच्या सोबत आहोत. सीबीजी विभाग, उपस्थित सर्व कर्मचारी, त्याचबरोबर इन्चार्ज सीबीजी विभाग प्रीतम सोनवणे, सौरभ गुंड, पाटील, सर्वच, पप्पू हाके, परशुराम कोळी, प्रवीण पाटील, सर्वजण सीबीजी विभागातील सर्व कर्मचारी.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं पूर्वीचे सन्माननीय बाबासाहेब जाधव, त्याचबरोबर सन्माननीय माने साहेब, नामदेव पाटीलजी, आपलं देखील या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे.
या अभिष्ट चिंतन सोहळ्याकरता आवर्जून उपस्थित राहिलेले सोहाळे, मिरी, वटवटे या गावातील प्रतिष्ठित जकराया प्रेमी आणि जकराया स्नेही. याच्यानंतर अकाउंट विभागाचे श्रीधर मोरे, त्याचबरोबर चीफ अकाउंटंट पवार साहेब सस्नेह पुष्पहार घालून या अभिष्ट चिंतन सोहळ्यात वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे.
आई जिजाऊंच्या शिकवणीने, भवानीच्या तलवारीने, सिंहाच्या गर्जनेने आणि दुष्टाच्या संहाराने आपणाला शिवरायांचे आणि जिजाऊंचे लाख लाख.
मालकाचा सत्कार. सुरेश उभाग, सुरेश उभाग, चुकल.
तोडणी वाहतूक कंत्राटदाराचे मुकदम कुंदे, कुंदे मुकदम, कुंदे मुकदमांच्याकडून बुके देऊन अभिष्ट चिंतन सोहळ्यात वाढदिवसाच्या शुभेच्छा. तोडणी वाहतूक कामगार संघटनेतील मुकदम, बैलगाडी मुकदम. या अभिष्ट चिंतन सोहळ्यात आवर्जून उपस्थित राहिलेले सोहाळे ग्रामस्थ अमर जगताप उपसरपंच सोहाळे, चंद्रकांत बचुटे ग्रामपंचायत सदस्य, धर्म सोनवणे, श्रीमंत कांबळे, सागर जगताप, अतुल नाईक नवरे, सुहास जगताप, मोहन जगताप, रामा जगताप, बाबासो नाईक नवरे, पप्पू रणदिवे, उत्तम बाबर, पप्पू घुले व समस्त ग्रामपंचायत सोहाळे, समस्त ग्रामपंचायत सोहाळे. हे स्नेह आणि हे प्रेम सोहाळे गावचं. उपस्थित सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सोहाळे. सुरक्षा विभागाकडून पुष्पहार देऊन अभिष्ट चिंतन सोहळा. सुरक्षा विभागाचे सपाटे साहेब, माधवे साहेब बुके देऊन या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपल्या कारखान्याचे लाडके कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन दादा जाधव, सचिन दादा जाधव. याच्यानंतर पुढील समस्त सोहाळे ग्रामस्थ.
काय?
या अभिष्ट चिंतन सोहळ्यात आवर्जून उपस्थित राहिलेले सोहाळेचे सर्व ग्रामस्थ. बाळासाहेब, त्याचबरोबर अमर जगताप उपसरपंच सोहाळे, चंद्रकांत बचुटे, धर्मा सोनवणे, ईश्वर गोडदाप, भाऊ अवताडे, सागर जगताप, अतुल नाईक नवरे, सुहास जगताप, मोहन जगताप, रामा जगताप, बाबासो नाईक नवरे, पप्पू रणदिवे, उत्तम बाबर, पप्पू घुले व समस्त ग्रामपंचायत सोहाळे, समस्त ग्रामपंचायत सोहाळे.
ए बाळा, ते बोलतो का?
काय म्हणते? काय म्हणते?
खर तर मोहोळ तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या नेतृत्वाची आपल्या सर्वांना गरज होती, कारण हे जे नेतृत्व आहे हे सर्वसामान्यांना दिलासा देणार आहे. कारण तालुक्यामध्ये एकच परमनंट आमदार नावाचा ब्रँड त्यावेळी चाललेला होता, त्याला कुठंतरी थांबवण्याचं काम या विधानसभेच्या माध्यमातून Jakraya Parivarने करून दाखवलेलं आहे. आणि फक्त या कारखान्याचेच साहेब एमडी नाहीये, तर साहेबांना तर नवीन एक लोगो लागलेला आहे. आमदार निर्मितीच्या कारखान्याचे एमडी सन्माननीय सचिन दादा जाधव आहेत. हा लोगो जो आहे इथून पुढे येणाऱ्या विधानसभेमध्ये अर्थातच 2029 पर्यंत हाच लोगो साहेबांना लागणार आहे. आणि आपल्या सर्वांच्या मदतीनं मला वाटतं आपण ज्या तळमळीनं काम करता तर रक्ताचा एक एक थेंब आपण साहेबांसाठी वाहून घेताय, ते अतिशय गौरवाची आणि प्रेरणेची बाब आहे. आणि निश्चितपणे विधानसभेच्या दालनात साहेबांना पाठवण्याचं काम आपल्या सर्वांना या निमित्तानं करण्याची आपण आज खऱ्या अर्थाने शपथ घेऊया. कारण साहेब विधानसभेमध्ये गेल्याशिवाय संपूर्ण जिल्ह्याचाच नाही तर त्या प्रत्येक भागाचा विकास होणार आहे. कारण चार चार आमदार येऊन सुद्धा जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळत नाही, परंतु सचिन दादासारखा एक नेतृत्व निश्चितपणे विधानसभेच्या दालनात गेल्यानंतर या तालुक्याला, या जिल्ह्याला निश्चितपणे न्याय मिळणार आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. यनकी आणि पंचक्रोशीत आलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचं, सर्व गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य या सर्वांचं या गौरवशाली कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही Jakraya Parivarच्या वतीनं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम. कारण चेहऱ्यावरती आज साहेबांचा जो असणारा स्मित भाव आहे, लोकांना आपल्याकडे ओढून घेण्याची जी प्रेरणा साहेबांकडे आहे, त्यामुळे संपूर्ण तालुका जो आहे साहेबांकडे आज वेगळ्या आशेने पाहू लागलेला आहे. साहेब, आता मात्र आपली जबाबदारी खूप वाढलेली आहे. फक्त लक्ष घालून चालणार नाही, तर परिपूर्ण ताकदीनं आपल्याला उतरावं लागेल आणि निश्चितपणे सर्वसामान्यांना आपण दिलासा दिल्याशिवाय राहणार नाही. अशा नेतृत्वाचा आज अभिष्ट चिंतन सोहळा. साहेब, आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की Jakraya चरणी सर्वांची एकच प्रार्थना असणार आहे की हा जो कारखाना आहे, आपलं जे नाव आहे, फक्त भारतातच नाही तर जगामध्ये कारखानदार क्षेत्रात या सर्वांच्या मदतीनं, कारण प्रत्येक कर्मचारी एक शिवरायांचा मावळा आहे, आपला हा जो ब्रँड आहे संपूर्ण जगामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा साहेबांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही मनपूर्वक शुभेच्छा आणि सदिच्छा देतोय.
Happy birthday to you, happy birthday to you. जोरदार टाळी आली पाहिजे. सचिन साहेबांसाठी जोरदार टाळी दिसली पाहिजे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांना शुभेच्छा आणि सदिच्छा द्यायच्या आहेत, कारण आपलं लाडकं नेतृत्व एक वेगळ्या उंचीवर सध्या पोहोचू लागलेलं आहे.
त्याच्यानंतर जी टीम येणार ही यांची, हा? आणि त्यानंतर ही महाग कोंडुभैरी सर्व मनोगत व्यक्त करणार आहे.
ही टीम.
हा, ही चौघजण येणार आहे. देवीदास नाईक नवरे पत्रकार पुण्यनगर, नाही नाही, फक्त पत्रकार म्हणून गणेश दुबे, तानाजी जाधव, अप्पासाहेब बोराडे यांची आणि कोंडुभैरी सर्व.
यानंतर एनकी ग्रामस्था यांच्या वतीनं साहेबांचा यथोचित सन्मान होणार आहे. सन्माननीय देवीदास नाईक नवरे साहेब पत्रकार, सन्माननीय गणेश दुबे साहेब, सन्माननीय तानाजी अण्णा जाधव साहेब, आप्पासाहेब बोराडे या सर्व एनकी ग्रामस्थांना विनंती आहे की आपण देखील मंचावरती यायचं आहे. एनकी ग्रामस्थांच्या वतीने देखील साहेबांचा यथोचित सन्मान देखील होणार आहे. सन्माननीय देवीदास नाईक नवरे साहेब, सन्माननीय गणेशजी दुबे साहेब, सन्माननीय तानाजी अण्णा जाधव साहेब, आप्पासाहेब वराडे यांच्यातर्फे हा साहेबांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय सिद्धेश्वर जाधव साहेब, सन्माननीय मारुती गुंड साहेब यांचं देखील या मंचावर त्यांनी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय, कारण साहेबांबद्दल जो आपला स्नेह आहे तो याही पुढे कायम राहील यात ते मात्र शंका नाही. धन्यवाद. आता फक्त एकच मनोगत आहे का? फक्त मनोगत एकच का? एकच का?
7 मिनिटं बोलतो म्हणतोय, कधी बोलायचं?
कोंडू भैरी सर ना, मग आता बोलू दे, चालेल.
बोलू दे.
सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी पाठीमागे जे थांबलेले आहेत कृपया आपण पुढे येऊन बसून घ्यायचं. पुन्हा एकदा आपणास सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांना विनंती आहे की पुढे भरपूर जागा आहे, खुर्च्या देखील भरपूर आहेत, आपण कृपया त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. सर्वांना एक विनंती आहे की आपण इकडे यायचं आहे, आजूबाजूला न थांबता आपण मंचासमोर यायचं आहे.
पुन्हा एकदा पाठीमागे थांबलेल्या सर्वांना मी ते ते सांगतोय की कृपया आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. बाजूला थांबलेल्या सर्वांनाच विनंती आहे की खुर्च्या देखील भरपूर शिल्लक आहेत, आपण त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
बाळासाहेब नाईक नवरे, आपली टीम मागे बसा.
सन्माननीय बाळासाहेब नाईक साहेब, आपण देखील मंचावरती बसून घ्यायचं आहे. साईडला खुर्च्या आहेत, आपण बसून घेतलं चालेल. सन्माननीय बाळासाहेब नाईक नवरे साहेब सोहाळे, आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे, खुर्च्या शिल्लक आहेत. साहेबांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. यनकी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी यथोचित सन्मान साहेबांचा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर ज्यांना कोणाला मनोगत व्यक्त करायचं आहे त्यांनी कृपया आपलं नाव दिलं तरी चालेल. सन्माननीय कोंडू भैरी सर मंगळवेढा यांना विनंती आहे की आपण साहेबांबद्दल आपलं मत जे आहे ते व्यक्त करावं. खर तर शिकवण देई सत्य धर्माची, शिकवण देई सत्य धर्माची, परंपरा ही कैक वर्षाची, मंगळवेढे भूमी साधू संतांची. मंगळवेढा ही भूमी दामाजीची आहे आणि याच दामाजीच्या नगरीतून साहेबांकरता संदेश घेऊन आलेले आहेत सन्माननीय कोंडू भैरी सर मंगळवेढा.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आज जकराया शुगरचे MD Shri सचिनजी जाधव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा, तो आमचा बळीराजा शेतकऱ्याचा पोशिंदा शेतकरी वर्ग असू द्या, उसानं भरलेल्या बैलगाड्याच्या हिऱ्या माणिक मोती बैलांच्या जोड्या असू द्या, आमचा कामगार वर्ग असू द्या, जो कारखान्याचा आत्मा आणि सर्व ज्येष्ठ मंडळी आणि कारखान्याचे अधिकारी. खरं पाहता इनकी गावाचं दैवत जकराया देवस्थान.
बसून घ्या सर.
जन्मोजन्मी तुम्ही सांगाती का मज घालती भ्रांती, सुख शांती विश्रांती जकरायाच्या चरणी. या दैवताच्या आशीर्वादानं उभा.
ठेव वाटलं पाठीमागं.
हा साखर कारखाना. आताच सूत्रसंचालनामध्ये वाढदिवसाचा केक कापत असताना अनाऊन्स केलं होतं की सगळ्यांनी आपल्या मोबाईलच्या टॉर्च सुरू करा. मोबाईलच्या टॉर्च सुरू केल्यानंतर आणि टाळ्यांचा गजर जेव्हा होत होता त्यावेळेस मी पाहत होतो सगळ्यांच्या डोळ्यातून प्रेमाचा, आशीर्वादाचा, उत्साहाचा, प्रेरणेचा, आनंदाचा पाऊसच जणू काही स्टेजवर सचिन जाधव साहेब, राहुल मालक आणि उमादेवी सर्व परिवारांच्या अंगावर पडत होता. खूप खूप धन्यवाद. एवढे सत्कार, एवढे समारंभ, खरं पाहता दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व ही त्रिसूत्री म्हणजे सचिन जाधव साहेब आहे. आज त्यांचा 18वा वाढदिवस आहे, 48वा वाढदिवस आहे. 48 त्याच्यामध्ये 4 आहे. 4 म्हणजे 4 युग, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. आणि पुढे आहे 8. 8 म्हणजे काय? पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, आणि 3 त्रिगुण, सत्व, रज आणि तम. आणि कालच आमचा छोटे मालक रायंशचा वाढदिवस झाला. खरं पाहता टाळ म्हणे चिप्पळीला नाच माझ्या संगे आणि देवाची या द्वारे रंगला अभंगे. आज हा साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा वाढदिवस म्हणजे सण उत्सवच आज आपल्यासाठी निर्माण झालेला आहे. म्हणून सांगितलंय, काय म्हटलंय, ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललास या वरलिया अंगा. आमच्या कारखान्याचे संस्थापक चेअरमन सन्माननीय ॲडव्होकेट बिराप्पा जाधव साहेब, साधी राहणी आणि उच्च विचार सरणी, अखंड सर्वांना मार्गदर्शन करत राहणं, जगाच्या कल्याणा संतांची विभूती, असं काम या यनकी परिवारामध्ये, या यनकी परिसरामध्ये खरं पाहता वाल्मिकी जेथे तप केले ते वन पुण्य पावन झाले, शुष्क काष्ट अंकुर फुटले तपो बळे जयाच्या. द्वापार युगाच्या काळामध्ये जो वाल्या होता ना, वाल्या, त्या जंगलात कुणाची पाय ठेवायची ताकद नव्हती, एवढी दहशत होती त्या वाल्याची. परंतु एक नारद मुनी भेटला. संतांची या गावा प्रेमाचा सुकाळ नाही लवलेश दुःख लेश. एक सद्गुरू भेटला, एक नारद भेटला आणि त्या वाल्याचा वाल्मिकी झाला. आणि म्हणून म्हटले वाल्मिकी जेथे तप केले ते वन पुण्य पावन झाले, शुष्क काष्ट अंकुर फुटले तपो बळे जयाच्या. वाळलेल्या झाडाच्या लाकडाला सुद्धा पालवी फुटण्याचं सामर्थ्य त्या वाल्याच्या नामस्मरणात होतं. तसं सामर्थ्य या Jakraya Parivarाचे संस्थापक ऍडव्होकेट बिराप्पा जाधव साहेब, आमचे सचिनजी जाधव साहेब आणि आमचे राहुलजी जाधव साहेब आणि या सर्व परिवारांना न जाये काशी न जाये गयेशी, तुझा आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. बंधूंनो, तुम्ही माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात. मी तुमच्या सावलीखाली नाचलेलो आहे, लहान आहे. काशी, गाणगापूर, पंढरपूर या तीर्थक्षेत्राला प्रसंगानुसार नाही गेलं तरी चालेल, पण घरातली माझी आई उमादेवी ही माझी रुक्मिणी आहे. माझ्या घरातला माझा वडील बिराप्पा हा माझा विठ्ठल आहे. अरे प्रत्येक ईश्वर आहे, बाहेर जायची गरज नाही. आणि हेच तत्व जाधव साहेबांनी पाळलंय. आज एवढे एवढे मान, एवढा आदर, एवढी नम्रता, एवढा सन्मान, एवढे पुष्पहार, जणू काही शुंडादारी वर्षावच होत आहे. हत्तीच्या सोंडेसारखा पाऊस ब्रह्मांड निर्माण झालं तेव्हा पडला होता, तसा पुष्पहाराचा हा सत्काराचा, फेट्याचा, मान सन्मानाचा हा पाऊस संपन्न होत आहे. खरं पाहता सचिनजी जाधव साहेब, आत्ताच कोणीतरी म्हटलं की सह्याद्रीची उंची म्हटलं, सह्याद्रीची उंची, स्वभाषा स्वधर्म, स्वभाषा स्वधर्म स्वदेश, जन्मभूमी यनकी आणि कर्मभूमी यनकी या अखंड ऋणामध्ये राहणारे तुमचे आमचे ब्रँड अँबॅसिडर सचिनजी जाधव साहेब. खरं पाहता असं म्हटलं जातं, ब्रह्मांडामधील सर्वश्रेष्ठ जर राजा कोणता असेल तर तो युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज. प्रदीपचंद्र लेखेवो वर्दुष्ण विश्ववंदिता शाव सुनोश्व शस्या मुद्रा भद्राय राजते. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्र जसा कले कलेनं वाढत गेला तसं तसं या Jakraya Parivarचं सामर्थ्य अखंड वाढत जाणार आहे, वाढत जाणार आहे आणि वाढतच जाणार आहे. उगं म्हटलं नाही, जाणता राजा. लोक हो, विनम्रपणे मी अभिवादन करून तुम्हाला सांगू इच्छितो, हिंदवी स्वराज्याच्या 16व्या शतकाच्या काळात गड किल्ले बांधत असताना 5 वेळा धनाचे हंडे सापडले. 5 वेळा सोने, नाणी, चांदी, धनाचे हंडे सापडले. शिवाजी महाराजांनी एका ग्रॅमची सुद्धा अंगठी हातात घातली नाही.
त्या सापडलेल्या धनाचा एक तोळ्याची माळ गळ्यामध्ये घातली नाही. आणि तसंच या जाधव परिवारानं, तसंच या जाधव परिवारानं या मोहोळ मंगळवेढा तालुक्यामध्ये कोरोना काळामध्ये जे काम केले, मरणाला उदारी नाही आणि यम भ्रष्टाचारी नाही. जागतिक आपत्ती निर्माण झाली असताना महाराष्ट्राला प्रसंगानुसार महाराष्ट्राच्या बाहेर सॅनिटायझर पुरवायचं काम आमच्या ह्या जकराया शुगर फॅक्टरीने केलेलं आहे. आणि हेच टाळ्या वाजवण्याचं क्षण पुन्हा आपल्याला येणार नाही. अहो, जग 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 घाबरलं होतं, ब्रह्मांड बिथरलं होतं. एवढंच नाही, अनेक उपक्रम, तहसील विभागाचे उपक्रम, दाखला करण्याचे असू द्या, रक्तदान शिबिर असू द्या, शाळामध्ये इमारत बांधायचं असू द्या, ब्लॉक टाकायचे असू द्या, वॉटर फिल्टर असू द्या, प्रत्येक ठिकाणी वह्या, पुस्तकं, साहित्य जिथं जिथं गरज आहे, म्हटलं जातं ना, गजेंद्र महासंकटी वाटप आहे, तया कारणे श्री हरी धावत आहे, उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. गजेंद्रू जेव्हा हत्ती त्याचा पाय जेव्हा पाणी पिताना त्या तळ्यातल्या चिखलात अडकला ना, त्यावेळेस त्या श्री हरीला धावून यावं लागलं. आमची जकराया मल्टी स्टेट, ज्या बँकेची 25,000 एफडी होती, आज आमच्या जकराया मल्टी स्टेटच्या मनीषाताई जाधव मॅडम हिरकणी त्या हिरकणी 16व्या शतकातल्या, त्यांनी 450 कोटीवर आमची जकराया पतसंस्था यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवली. म्हणजे ते doctor saves patient, but Sachin Jadhav save nation, not nation, generation. आज हजारो कामगाराच्या, जे महाराष्ट्र सरकारला जमलं नाही, जे केंद्र सरकारला जमलं नाही, आज हातावर पोटा असणाऱ्या हजारो कामगारांच्या चुली प्रसन्नपणे सुखा समाधानाचा संसार केवळ जाधव परिवाराच्या आशीर्वादानं करतात. म्हणून सांगितलं जातं, सचिन साहेब माझे क्लासमेट आहेत, माझे वर्गमित्र आहेत. मी पाहिलं, माझा एक मित्र होता, मित्रांची मांदियाळी कशी असावी. A friendship is like a garden of flowers. Every day, every week, every month, every year, grow, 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 and at last become a blossoms. एक वेळ महाराष्ट्रामध्ये जकराया परिवाराचा हा ब्लॉझम्स चमकणार आहे. आता सांगितलं, गेल्या 1.5-2 महिन्याच्या विधानसभेच्या काळामध्ये पाहिलं, राजकारण समाजकारण हे महत्वाचं नाही, पण नेतृत्व आणि कर्तृत्व जर करायचं असेल तर समाजामध्ये चांगला माणूस पुढे यावा लागतो. लोक हो, 1.5-2 महिन्याच्या सहवासामध्ये मी जाधव साहेबांच्या जवळ असताना पाहिलं, इकडे आमदार अवताडे साहेबांचा फोन यायचा, इकडे राजेश खैरे साहेबांचा फोन यायचा, तिकडून सांगोला निवडून आलेले, काय नाव त्यांचं, चुली पेटत्या पाहिजेत, चुली इजल्या तर तवा भाकरी भाजणार नाही, म्हणून विचारलं बाबासाहेब. आणि विशेष या सगळ्यामध्ये माढा तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय अभिजित आबा पाटील. अरे धर्म, अर्थ, काम, मोक्ष, चार चार आमदाराला मार्गदर्शन करणारा आमचा सचिन जाधव साहेब आमदार व्हायला एक क्षणही लागणार नाही. पण मी मोठा नाही झालं तर चालेल प्रसंगानुसार, पण माझ्या सोबत असणारी सगळी माणसं माझ्या पुढे चार पावलं गेली पाहिजेत, अशा अंतःकरणाचा राजबिंडा राजपुरुष जर कुणी निर्माण केला असेल तर आमच्या उमादेवी काकूनी निर्माण केलेला आहे. म्हणून जाता जाता एवढंच सांगतो, लोको, अहंकार, गर्व, अभिमान माणसाला संपवणार आहे. हस्तिनापूरचा राजा धृतराष्ट्र, कुरुक्षेत्रावरचं युद्ध ऐकलंय आपण, पाहिलंय आपण, तुम्ही थोर आहे, तुम्ही ज्येष्ठ आहे. अरे कुरुक्षेत्रावरचं युद्ध, पाच पांडव, श्रीकृष्ण, उग म्हटलं नाही लोक, उग म्हटलं नाही. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर् भवति भारत. अहो जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, जेव्हा जेव्हा तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला ग्लानी येते, तेव्हा तेव्हा सत्पुरुषाला पुढे यावं लागतं. हस्तिनापूरचा राजा होता, पांडवांनी 5 गावं मागितली, दिलं नाहीत. कुरुक्षेत्र झालं, 18 दिवस युद्ध सुरू होतं. आज 18 तारीख आहे, 18 दिवस युद्ध सुरू होतं, 5 गावं दिली नाहीत, 100 कौरव संपले. धृतराष्ट्र रडत बसला, रडत. जो हिंदवी तो हस्तिनापूरचा राजा, काळ प्रतिकूल असेल तर काय असते, काळ प्रतिकूल असेल तर हस्तिनापूरचा राजा जेव्हा जेव्हा तो बेभान झाला, जंगलामध्ये निघून गेला, वनवा पेटला, त्या वनव्यामध्ये तो हस्तिनापूरचा असणारा राजा तो वनव्यामध्ये जळला. अहो त्या हस्तिनापूरचा राजा होता, परंतु त्याला अग्नी द्यायला मुलगा नव्हता, अग्नी द्यायला ब्राह्मण नव्हता, अग्नी द्यायला अंत्यविधीचे मंत्र नव्हते. आणि म्हणूनच म्हटलं जातं, काय म्हटलं जातं, अहंकारच माणसाला, मीपणाच माणसाला संपवतो. जाता जाता एकच मिनिट तुमचा घेतो आणि तुमची रजा घेतो. अरे ज्या वेळेस सुदाम्याचं राज्य घर सोन्याचं झालं, सुदामा आणि श्रीकृष्ण, सुदाम्याचं घर सोन्याचं झालं, वर्ष दीड वर्षाचा काळ झाला आणि श्रीकृष्ण सॉरी जंगलातनं फिरत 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 चालले. सुदाम्याचं घर समोर होतं. उमा काकू, तुम्हाला ही गोष्ट ऐकायची आहे, मुलगा या नात्यानं. तेव्हा सुदाम्याचं घर समोर आलं, 4 साडेचार वाजलेले, सुदाम्याचं घर सोन्याचं, बायको नटलेली, घर सोनं सोनं सोनं, हिरे माणिक माती कंचन म्हणजे महिला, आणि ज्यावेळेस समोर श्रीकृष्ण दिसला, तिला एवढा आनंद वाटला, पळत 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 आतल्या घरात गेली, पाण्याचा तांब्या आणला. देवा या या देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तेणे चारी मुक्ती साधियल्या. श्रीकृष्ण स्वारीला आत बोलवलं, बसवलं. माझ्या देवाला काय नैवेद्य द्यावा? अर्धाच मिनिट आवाज सोडा. आवाज काढायचा आहे आपल्याला मोहोळ तालुक्यातल्या लोकांचा, म्हणून आवाज सोडा अर्ध्याच मिनिटात. आणि ज्या वेळेस ती माऊली आत गेली आणि काय नैवेद्य द्यावा, घरात काही नव्हतं, केळीची फणी आणली आणि श्रीकृष्ण समोर एवढ्या नामस्मरणात दंग होती, तिनं केळीचे साल सोलायची आणि साल देवाला खायला द्यायची आणि गर स्वतः खायची. सुदामा जेव्हा आला घरात, अगं तुला काय अक्कल आहे का? देव घरात आलाय, साल देवाला खायला देते आणि गर तू खाते आहे. तर श्रीकृष्ण स्वारी बोलले, असू दे सुदामा, असू दे, असू दे, असू दे. गेले 15 वर्ष मोहोळ तालुक्यात गोंधळ केला. सचिन मालक म्हणले, असू दे, असू दे, असू दे. आणि 24 साली बरोबर विधानसभेला घ्या केळं असं सांगितलं आणि खैरे साहेब निवडून आले. तर पुन्हा एकदा उदंड आयुष्य, आरोग्य, ऐश्वर लाभ हो ह्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
धन्यवाद.